जे दोन मोठे उद्योग आहेत ते म्हणजे फिशरीजचा जो उद्योग आहे तो माशांचा उद्योग आहे, तो 2024 2025 या कालावधीमध्ये 100 मासे गेले असतील तर त्याच्यापैकी 92% म्हणजे 92 हे अमेरिकेला गेले अशी असणारी परिस्थिती आहे. त्याच्यामुळे 50% टॅरिफमुळे आता आपला मासाही अमेरिकेला जाणार नाही अशी असणारी परिस्थिती आहे. दुसरं जे आहे ते चर्म उद्योग आहे. चर्म उद्योगामधला असणारा 50% आपला माल जो आहे तो अमेरिकेला जातो. टॅरिफमुळे आता 50%ही त्या ठिकाणी जाणार नाहीत अशी असणारी परिस्थिती आहे. आणि म्हणून या दोन सेक्टरमधलं मी जी आकडेवारी सांगितली आहे त्याच्यामध्ये ती नाही आहे, तर ती ॲड केली तर एकंदरीत ज्याला आपल्याला म्हणता येईल की 4-4.5 कोटी जी एम्प्लॉईड माणूस आहे तो आता अनएम्प्लॉईड होणार अशी असणारी परिस्थिती आहे. आणि हे एवढ्याचसाठी की मोदींचा इगो कुठेतरी हर्ट झाला अशी असणारी परिस्थिती आहे. आणि म्हणून मी असं म्हणेन की देशवासियांनाच आता निर्णय घ्यावा लागेल की मोदीचा इगो जपायचा, मोदीचा इगो जपायचा की देशाला जपायचा, हा त्याच्यातला असणारा महत्त्वाचा भाग आहे.